नमस्कार मित्रांनो, मी तेजस निकुंभ,
मी टोनी पोद्दार, आपलं स्वागत आहे आपल्या लाडक्या आणि आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये T M T Wanderer.
T M T Wanderer.
तर मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग असणार आहे gagangiri maharaj math Khopoli. Badlapur ते Khopoli आपण रेल्वेने प्रवास केला आणि Khopoli स्टेशनपासून ते मठापर्यंत यायला आपल्याला दहा ते वीस रुपये पर सीट लागतात किंवा तो जवळ असल्यामुळे तुम्ही चालत पण येऊ शकता.
चला तर मग ब्लॉगची सुरुवात करूया. खंडाळामधील पर्वतांच्या पायथ्याशी गगनगिरी महाराजांचे मठ बनवलेले आहे. याच जागेवर महाराजांनी समाधी घेतली होती. ते तिथेच तपश्चर्या करत होते. गगनगिरी महाराज नाथ संप्रदायाचे गुरु होते आणि त्यांना भगवान दत्तांच्या जीवनाचे अवतार देखील मानले जायचे. या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला कोणत्या कोणत्या ठिकाणी तुम्ही फिरू शकतात याची पूर्ण माहिती देणार आहोत. तर या ब्लॉगला पूर्ण नक्की बघा. गगनगिरी आश्रमला येण्यासाठी तुम्हाला लोकल ट्रेन पकडून Khopoli स्टेशनला उतरायचे आहे. Khopoli स्टेशनपासून गगनगिरी महाराज मंदिर जास्तीत जास्त दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. तुम्ही रिक्षाने किंवा चालत देखील येऊ शकता. गगनगिरी आश्रम पाताळगंगा नदीच्या कडेला बनवलेले आहे, त्यामुळे या जागेला पाताळगंगा तीर्थ क्षेत्र देखील म्हटले जाते. गगनगिरी आश्रमामध्ये प्रवेश केल्यानंतर समाधी स्थळापर्यंत जाण्यापहिले तुम्हाला हा वाला मोठा हॉल दिसेल. गगनगिरी महाराज लहानपणापासूनच साधू संतांसोबत राहत होते. त्यांनी आपल्या वयाच्या नवव्या वर्षी घर त्यागलेले होते. त्यानंतर ते हिमालयामध्ये गेले. या जागेवरून दर्शन केल्यानंतर तुम्ही जसे बाहेर जाणार तसेच तुम्हाला पाताळगंगा नदी वाहताना दिसेल. स्वामी गगनगिरी महाराज महाराष्ट्रामधील पाटण मथुरे गावामध्ये तीस नोव्हेंबर एकोणावीसशे सहा मध्ये जन्म झाला आणि त्यांना विश्वगौरव सन्मान देखील भेटला होता. आणि गगनगिरी महाराज आपल्या जल तपश्चर्या आणि कठीण ध्यान पद्धतीसाठी ओळखले जात होते आणि त्यांचे नाव श्रीपाद गणपतराव पाटणकर होते आणि त्यांनी याच जागेवर चार फेब्रुवारी एकोणीसशे आठ ला समाधी घेतली होती.
मंदिरामध्ये दर्शन केल्यानंतर मंदिर परिसरात हा वाला रस्ता सरळ गुफेकडे घेऊन जातो. पण गुफेकडे जाण्याच्या पहिले रस्त्याने जाते वेळेस हा वाला हेलिपॅड बघायला भेटेल. इथून तुम्हाला खूप सुंदर असा दृश्य बघायला भेटेल आणि समोर जी पहाड आहे तिथे गगनगिरी महाराजांची गुफा आहे, तिथेच आपल्याला जायचे आहे. हेलिपॅड कडून दोन मिनिटं चालत आल्यावर आपल्याला येथे प्रति केदारनाथ मंदिर बघायला भेटेल. केदारनाथमध्ये जसे शिवलिंग आहे तसेच शिवलिंग या मंदिरामध्ये स्थापित आहे. इथे दर्शन तुम्ही नक्कीच करा.
आता मी ते झालं की माझं प्रमोद वाटत का नाही
समोरच प्रति केदारनाथ मंदिर आहे आणि या रोडावरून चालत आल्यावर तुम्हाला या हा गेट दिसेल. याच गेटाने आपल्याला गुफेकडे जायचे आहे. आणि येथे बोर्डावर टायमिंग लिहिलेला आहे, सकाळी आठ ते दुपारी दहा पर्यंत तुम्ही तिथे जाऊ शकतात. गुफेपर्यंत जाण्यासाठी तुम्हाला दहा मिनिटाची चढाण चढावी लागते.
तर आता आपण गुफेच्या जवळच पोहोचलो. खाली जे आपण मिनी केदारनाथ बघितलं होतं तिथून गुफेपर्यंत पोहोचायला मोजून पाच ते सात मिनिटं लागतात चालत, आणि चा इथे वरती चालतच यावं लागतं. आता बघूया गुफेमध्ये चांगलं दर्शन घेऊया, भेटूया तिकडे गुफेमध्ये. बाय.
या पायऱ्या चढून तुम्ही गुफेकडे पोहोचतात आणि ही गुफा मोठा पहाड फोडून बनवली गेलेली आहे. आणि याच गुफेमध्ये स्वामी गगनगिरी महाराज तपस्या करत होते. आणि या गुफेमध्ये तुम्ही मेडिटेशन करू शकता. आणि गुफेबाहेरून तुम्हाला खोपोली शहराचा खूप चांगला व्ह्यू बघायला भेटेल. जर तुम्ही सकाळी लवकर येत असाल तर इथे आपल्यासाठी चहा व नाश्त्याची उत्तम सोय केली आहे व दुपारनंतर महाप्रसादाचीही उत्तम सोय आहे.
तर मंडळी अशा प्रकारे आपण गुफेमध्ये गेलो आणि गुफा ही फार पुरातन आणि छान कोरीव होती. त्यामध्ये स्वामीजींचं छानसं एक प्रतीक होतं, छानसा एक पुतळा होता.
तर मित्रांनो, तुम्ही पण जर गगनगिरी महाराजांच्या मठाला भेट देणार असाल तर त्या गुफेला नक्की व्हिजिट करा. गुफेमध्ये जा, त्यामध्ये छानसं पाच मिनटं का होईना, दहा मिनटं का होईना ध्यानधारणा करा. तो मनाला एक वेगळी शांतता मिळते. ते त्या जागेची जी शांतता आहे ती शब्दामध्ये सांगता येण्यासारखी नाही. तुम्ही नक्कीच असं करा, तुम्हाला आनंद भेटेल. Thank you.
तर मठातून बाहेर निघाल्यावर आम्ही पाच मिनिटाच्या अंतरावर चालत गेल्यावर आम्हाला श्री vireshwarmandir लागले. श्री vireshwarmandir हे खोपोलीमधील वसलेले एक जुने ऐतिहासिक मंदिर आहे. आपण भगवान महादेवाचे अवतार असलेले वीरेश्वर देवाचे आशीर्वाद, दर्शन, प्रार्थना करण्यासाठी चांगले स्थळ आहे. आपण या ठिकाणी भेट दिली पाहिजे. हे मंदिर जुने आहे, परंतु त्यात काही प्रमाणात आध्यात्मिक ऊर्जा आहे. आपल्याला इथे खरोखर शांतता आणि शांती लाभेल.
तर गुफेतून जसं आम्ही बाहेर निघालो तसं आम्हाला खाली गोशाळा भेटली. तर आम्ही गोशाळेचा भेट घेतली. गोशाळेमध्ये छान छान गाईचे वासरे होते. त्यांना बघितल्यानंतर आम्ही पुन्हा मठाकडे आलो तर तिथे आरती सुरू होती. तर आम्ही आरतीचा सुद्धा आनंद घेतला. आरतीचा आनंद घेतल्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं की तिथे आता महाप्रसादाची पण सुरुवात झाली. तर आम्ही महाप्रसादाचा पुरेपूर लाभ घेतला आणि त्या मठाला आम्ही विदाई घेतली. मठातून बाहेर निघाल्यानंतर आम्हाला थोडंच दोन मिनटं चालत आलो तर आम्हाला एक छानसं वीरेश्वराचं शंकर भगवानचं मंदिर भेटलं. आपण मागे बघू शकता, ते शके सतराशे अठ्ठावन्न सालचं एवढं पुरातन मंदिर आहे. खूप मस्त मंदिर आहे. त्यामध्ये आम्ही गेलो, शंकराचे दर्शन घेतले. आतमधला गाभारा पण खूप प्रसन्नदायक होता. तर अशा प्रकारे आम्ही आजची सफर खूप मस्त प्रकारे पूर्ण केली आहे. आता इथून व्लॉग एंड करण्याची वेळ आली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ बघत असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच प्रेम द्या, असंच आशीर्वाद द्या. चला, बाय बाय.